शुद्धोधन राजाने महामायेला सोन्याच्या पालखीत बसवून मोठ्या लव्याजम्यासहित पित्याच्या घरी पाठविले. देवदह नगरीला जात असताना मार्गात फुलांनी बहरलेल्या तसेच फुलांनी आच्छादलेल्या वृक्षांच्या आल्हाददायक गर्द वनराईतून महामाया गेली होती. तेच लुंबिनी वन होते. लुंबिनी वनातून पालखी नेली जात असताना ते वन स्वर्गीय अशा चित्रलता वनाप्रमाणे किंवा महाप्रतापी राजाच्या स्वागतासाठी सुशोभित केलेल्या मंडपासारखे भासत होते. बुंध्यापासून फांद्यांच्या शेंड्यापर्यंत तेथील वृक्ष फुलाफळांनी ओथंबलेले होते. त्यावर नाना रंगाचे असंख्य भ्रमर चित्र विचित्र आवाजात गुंजारव करीत होते आणि निरनिराळ्या प्रकारचे पक्षीगण मंजूळ स्वरलाप काढीत होते. तेथील मनोरम दृश्य पाहून महामायेच्या मनात त्या ठिकाणी थांबण्याची इच्छा व्यक्त झाली. म्हणून तिने पालखी वाहणाऱ्या सेवकास आपली पालखी शालवृक्षाखाली उतरविण्यास सांगितले. महामाया पालखीतून उतरली व तेथील एका सुंदर शालवृक्षाच्या बुंध्याशी चालत गेली. त्या शालवृक्षाच्या फांद्या वाऱ्याच्या झुळकीने वर खाली हेलावत असलेल्या पाहून महामायेला त्यापैकी एक फांदी हाताने धरावी असे वाटले आणि त्याच वेळी एक फांदी सहजगत्या खाली आली. इतक्यातच आपल्या पायाच्या चवड्यावर उभी राहून महामायेने ती फांदी हाताने धरली. तेवढ्यातच फांदी वर गेल्यामुळे झटक्याने वर उचलल्या गेली आणि अशा प्रकारे हालल्यामुळे तिला प्रसूतीच्या वेदना होऊ लागल्या आणि शालवृक्षाची फांदी हातात धरूनच महामायेने मुलाला जन्म दिला. त्या मुलाचा जन्म ख्रिस्तीपूर्व पाचशे त्रेसष्टव्या वर्षी वैशाखी पौर्णिमेला झाला. त्यानंतर राजा शुद्धोधन व त्यांच्या परिवाराने पुत्रजन्माचा उत्सव कपिलवस्तू नगरीत मोठ्या हर्षोल्लासाने थाटामाटात साजरा केला आणि पाचव्या दिवशी नामकरण विधी करण्यात आला आणि मुलाचे नाव सिद्धार्थ ठेवण्यात आले आणि गोत्रनाम होते गौतम, म्हणून लोक मुलाला सिद्धार्थ गौतम या नावाने ओळखू लागले.